प्रांती आवाज सर्वसामान्यांचा नाशिक जिल्हा रुग्णालयातील नवजात शिशु विभागाला लागली आग नातेवाईक रुग्णालय प्रशासनाची उडाली धावपळ नाशिक जिल्हा रुग्णालयातील नवजात शिशु विभागात गुरुवारी तीन एप्रिल रोजी संध्याकाळी आग लागल्याची घटना घडली प्राथमिक अंदाजानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे सांगितले जात आहे सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र आग लागल्यानंतर तातडीने रुग्णालय प्रशासनाने त्वरित हालचाली करत नवजात बालकांना सुरक्षित ठिकाणी हलविले या विभागात एकूण एकोणसत्तर नवजात बालक होते आणि सर्व बालक सुरक्षित असल्याची माहिती प्रशासन रुग्णालय प्रशासनाने दिली आहे आग लागल्याचे कळताच डॉक्टर परिचारिका आणि कर्मचारी यांनी प्रसंगावधान राखत त्वरित बचाव कार्य हाती घेतले त्यामुळे मोठी दुर्घटना टळली घटनेची माहिती मिळताच अनेक नातेवाईकांनी रुग्णालयात धाव घेतली त्यामुळे मोठी गर्दी झाली होती रुग्णालय प्रशासन आणि अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली शॉर्ट सर्किट कशामुळे झाले आणि आग कशामुळे लागली याचा शोध घेतला जात आहे प्रशासनाने या घटनेचा सखोल चौकशीचे आदेश दिले या घटनेनंतर रुग्णालयाच्या सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित होत असून भविष्यात अशा दुर्घटना टाळण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करण्यात येत असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे महाराष्ट्र क्रांती साठी मुख्य संपादक प्रकाश बागून नाशिक दुपारी दोनच्या दरम्यान आपला जो एसीएनसी यू वार्ड जो आहे त्याचा जो कॉरिडॉर आहे बाहेरच्या दरवाजाच्या तिथे तिथं थोडंसं इलेक्ट्रिक स्पार्किंग जाणवलं कर्मचाऱ्यांना त्यांनी त्वरित जे आपलं फायर एस्ट्रिंगेसर आहे त्याचा वापर करून ते आटोक्यात आणलं नियंत्रणात आणलं डब्ल्यू डीचे आपले इलेक्ट्रिकल इंजिनियर जे आहे त्यांना आपण त्वरित बोलून घेतलं त्यांना तिथे काम व्यवस्थित करता यावं यासाठी आपण सी यूचे जे पण बच्चू होते ते सर्वांना आपल्या ऑलरेडी रिझर्व प्लेस पी आय सी यूमध्ये होता तिथे त्यांना शिफ्ट केलं त्या दरम्यान जी पण स्पार्किंगची घटना होती ती फक्त एस एन यूच्या दरवाज्यात होती आतमधले इन्क्युबेटर किंवा व्हेंटिलेटर आणि सर्व ट्रीटमेंट व्यवस्थित चालू होती सुरळीत चालू होती त्याच्यामुळे आतमध्ये काही नाही आणि असतं थोड्याच वेळात ते वीज पुरवठा पण चालू करण्यात आला आहे तिथे साधारणत सिक्स्टी नाईन बालकं होते ट्रीटमेंटमध्ये कारण इन्क्युबेटर व्हेंटिलेटर या सर्वांना बॅकअप असतो त्याच्यामुळे ट्रीटमेंटमध्ये कुठेही काही खंड नव्हता हो सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे आणि त्याच्यात सर्व पण जे रिझर्व प्लेस होते तिथं ते शिफ्ट करण्यात आली आहे ट्रीटमेंटसाठी किती बालक होते नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा